शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण रूट डेव्हलपमेंट ठेवणं, कारण झाडामधलं असलेलं कमी स्टोरेज आणि त्याच्यामुळे जे आज माल कमी कमी जास्त दिसत आहे किंवा फुटवा मागे पुढे होतोय, आपण याच्यासाठी सुद्धा उपाययोजना करणं गरजेचे आहे. फुटव्याबरोबरच आपल्याला ऊर्जा नियंत्रण करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सुरुवातीला आपण खोडवलांडी धुवून घेतो. तुम्हाला मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण खोडवलांडी धुवून घेणं का गरजेचं आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊर्जा नियंत्रण, त्याचबरोबर एकसारखा फुटवा येण्यासाठी आपण कशा पद्धतीने फवारणी नियोजन केलं पाहिजे याच्याबद्दलची चर्चा आज करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव किरण वाल्मिक बोचरे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीनशे वीस दोनशे सदुसष्ट.
बरं, आपण मागच्या वर्षी पण प्लॉट बुकिंग केले होते, काय वाटलं होतं अनुभव?
हो, चांगले. पहिला एक प्लॉट बुकिंग केला, दुसरा केल्यानंतर आम्ही त्याचे रिपोर्ट आम्हाला चांगले वाटले, नंतर आम्ही पूर्ण प्लॉट बुकिंग करून टाकले.
सगळे प्लॉट बुकिंग केले, बरोबर.
हम्म.
मागच्या वर्षी आपण व्हिडिओ दिले होते, दोन व्हिडिओ दिले होते, आधी दिला होता आणि नंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस पण व्हिडिओ दिला होता, बरोबर.
बरोबर. हां हां दिला.
आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ, कारण अतिशय भेडसावणारी गोष्ट आहे का बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत जे ज्या ठिकाणी आपण आर्लीमध्ये प्लॉट चौदाव्या पंधराव्या दिवशी फेल निघत होते त्या ठिकाणी आता अठरा एकोणावीस दिवस लागत आहे. मग आपण याच्यासाठी काडी नरम करणं, त्याचबरोबर आपल्याला कोणत्या गोष्टीमुळे ती अडचण येते हे समजून घेणं फार गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्हाला साधारणतः आपण खोडवालांडे चौ तिसऱ्या चौथ्या दिवशी धुवून घेतो. खोडवालांडे धुतल्यानंतर आपल्याला ऊर्जा नियंत्रण करणं, त्याचबरोबर काडी नरम होऊन फुटणं, मग आपण पाचव्या ते सहाव्या दिवशी महत्त्वपूर्ण दोन फवारणी आपल्यासाठी असणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची. आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी साधारणतः अडीच ते तीन किलोपर्यंत युरियाची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. ही फवारणी घेत असताना थोडी चिंब पद्धतीने घ्या. ज्या ठिकाणी तुमची काडी जाड असेल, ज्या ठिकाणी डो काडी कडक असेल, डोळ त्या ठिकाणी आपल्याला फुटले पाहिजे, एकसारखा फुटवा व्हायला पाहिजे. त्यासाठी एक साधारणतः पाचव्या दिवशी तुम्हाला अडीच ते तीन किलोपर्यंत युरियाची फवारणी घ्यायची. ही फवारणी झाली, परत एक दिवस जाऊ द्या, फुटण्याच्या अगोदर कापशी अवस्था येण्याच्या अगोदर परत एकदा युरिया परत एकदा दोन ते अडीच किलोपर्यंत दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊन ही दुसरी फवारणी सुद्धा आपल्याला करून घेणं गरजेची आहे. आता हेच करत असताना कापशी अवस्थेला आपल्याला ऊर्जा नियंत्रण करणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याकडे कापशी अवस्था येते अशा अवस्थेमध्ये आपल्याला डोळ मोकळे होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जर्मिनेटरची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. आता जर्मिनेटर घेत असताना दोनशे लिटर पाण्यासाठी साधारणतः साडेसातशे एम एल पासून एक लिटरपर्यंत आपल्याला जर्मिनेटरची फवारणी घ्यायची. आता ही फवारणी झाली, त्याच्यानंतर कापशी अवस्थेत येते. कापशी अवस्थेमध्ये आपल्याला ऊर्जा नियंत्रणासाठी अल्फामेथ्रिन दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली, त्यासोबत फिनिक्स कंपनीचं हायनेस दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली आणि एम पंचेचाळीस पाचशे ग्राम अशी आपल्याला एक फवारणी करायची. आता ही फवारणी करत असताना एक काळजी घ्या, ज्या ठिकाणी खाली गवत असेल किंवा ज्या ठिकाणी ज्या प्लॉटांमध्ये कुठेतरी पाणी साचलेलं आहे, तणनाशक मारता आलेलं नसेल, अशा ठिकाणी आपण नक्कीच खोडाच्या बाजूने किंवा जमिनीच्या दिशेने आपण दोन नोझल करून आपण ती फवारणी करणं गरजेची आहे, जेणेकरून वरती असणारे उडदे आणि जे गवतावरती थांबणारे उडदे याच्यापासून आपल्याला नियंत्रण चांगलं करता येईल. आता हे करत असताना परत एक दुसरी फवारणी सुद्धा आपल्याला त्याच्यासाठी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला स्लेअर दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे मिली, स्लेअर प्रो दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे मिली त्या ठिकाणी घ्यायचे. त्यासोबत आपल्याला कॉसिमो कंपनीचं ब्लॅक माइट घ्यायचं दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली आणि त्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्राम अशी एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी केल्यानंतर शेंगदाणा स्टेज आपली येते. शेंगदाणा स्टेज आल्यानंतर नक्कीच आपल्याला जे आपलं सी पी पी आणि एम पंचेचाळीसची फवारणी आपण ज्या ठिकाणी देतो त्या ठिकाणी बेरिऑन दोनशे मिली, एम पंचेचाळीस पाचशे ग्राम अशी एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. आता हा एकसारखा फुटवा आणि याचं नियोजन तुम्हाला ड्रिपचं सुद्धा नियोजन मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला देत असताना सल्फ्युरिक ॲसिडचा वापर असेल, फॉस्फरिक ॲसिडचा वापर असेल, त्याचबरोबर आपण मुळीची अवस्था बघून आपण त्या ठिकाणी ॲसिडचा वापर करणं, त्यासोबत रूट डेव्हलप करणं. आता रूट डेव्हलप करत असताना आपल्याला दोन डोस फार महत्त्वाचे, कारण बऱ्याच ठिकाणी पावसामुळे लिच आउट खतं झालेले, तुम्हाला बेसल डोस सुद्धा मी मागच्या वेळेस टाकायला लावला, परंतु हेच देत असताना आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य सुद्धा देणं गरजेचे, लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये बेसल डोसमध्ये तुम्ही पॉलिसल्फेटचा वापर केला तर त्याच्यातूनही बरी पूर्तता त्या ठिकाणी होते. त्यानंतर हलकी जमीन असेल त्या ठिकाणी तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला तरीही त्या ठिकाणी कॅल्शियम मॅग्नेशियमची पूर्तता चांगल्या पद्धतीची होते. आता हेच करत असताना आपल्याला एक सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा आपल्याला एक डोस देऊन घेणं गरजेचं आहे. आता हा डोस देत असताना आपल्याला त्या ठिकाणी झिंक स्टार, लक्षात घ्या, झिंक स्टार घ्यायचे पाचशे मिली, एक एकरचा डोस असेल आणि व्यवस्थित पद्धतीने आपल्याला तो डोस द्यायचा आहे. झिंक स्टार घ्यायचे आपल्याला पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो, चिलेटेड मॅग्नीज अडीचशे ग्रॅम आणि त्यासोबत H E D P ferrous आपल्याला एक किलो अशा पद्धतीने एक डोस घ्यायचा आहे. आता हा डोस घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये कॅल्शियम सल्फ एकरी एक लिटर या प्रमाणात जर वापर केला तर नक्कीच आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील याचा लवकरात लवकर अपटेक होऊन फास्ट रिझल्ट त्या ठिकाणी येतील आणि आपल्याला फुटण्याच्या अवस्थेमध्ये जे कमतरतेमुळे अडचणी येतात त्या त्या ठिकाणी येणार नाही. हे डोस आणि हे स्प्रे जर आपण व्यवस्थित घेतले तर नक्कीच आपल्याला चांगलं जे नॅचरल आपण नियोजन म्हणतो ते चांगल्या पद्धतीचं आपल्याला तयार करता येईल. आता याच्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की एवढ्या दोन दिवसामध्ये किंवा उद्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की आपण घड जिरो नाही म्हणून आपण कशा पद्धतीने चेंजेस केले पाहिजे, कारण आपण वातावरणाच्या अवस्थेनुसार क्लायमेटनुसार आपल्याला प्लॉटांमध्ये चेंजेस करणं गरजेचे आहे. ज्या ज्या ठिकाणी माल कमकुवत दिसत असतील, बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले की माल कमी दिसत आहे, अचानक आपण काहीतरी बदल त्याच्यासाठी करणं गरजेचे राहतात, परंतु हे वातावरणानुसार आपल्याला करायचे तर ते सुद्धा आपल्याला करणं गरजेचे आहे. त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल, परंतु आजच्या व्हिडिओमार्फत आपण जे ऊर्जा नियंत्रण असेल त्याचबरोबर एकसारखा फुटवा येण्यासाठीचं नियोजन असेल त्याचे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता निघण्यासाठी आपण जे डोस दिले, स्प्रेचे नियोजन जे दिलं ते आपण जर कंपल्सरी केलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या फुटव्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. आता लक्षात घ्या, याच्यानंतरचे बरेचसे शेतकरी आजही प्लॉट बुकिंग करताय, परंतु प्लॉट बुकिंग करत असताना माती परीक्षण कंपल्सरी करून घ्या, कारण बऱ्याच ठिकाणी खतं वाहून गेलेले असतील, लिचआउट झालेले असतील. याच्यानंतर आपल्याला माती परीक्षण करणं फार गरजेचं आहे. सॉईल टेस्टिंग केल्यानंतरच आपण त्याला बेसल डोस असेल, पुढचा अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल ते आपल्याला चांगल्या पद्धतीचं करता येईल. त्यानंतर जे प्लॉट वीस पंचवीस दिवसाचे असतील त्या प्लॉटांमध्ये सुद्धा आता आपल्याला पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. पीटीओल केल्यानंतर नक्कीच आपल्याला चांगलं चांगलं नियोजन करता येईल आणि जे तुमच्यावाले कुठेतरी कमकुवत घड दिसत असतील ते सुद्धा आपल्याला चांगल्या वाढीसाठी त्याची मदत होईल.
कॅप फॉल मोठा निघण्यासाठी सुद्धा आपल्याला त्या अन्नद्रव्यांची पूर्तता करणं गरजेचे राहील, ते सुद्धा त्या ठिकाणी चांगली मदत होईल. आता काही अडचणी असतील तर नक्कीच ऑफिसला कॉल करत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो, पाचशे तीन, पाचशे चार, पाचशे नऊ, पाचशे एक यापैकी कोणत्याही क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील तर नक्कीच विचारत चला आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.